विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको, भरत गावितांसह आंदोलक पोलिसांच्या ताब्यात. महाराष्ट्राच्या पेशा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेल्या ट्रायबल ॲडवायजरी कौन्सिलची बैठक घेण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे मागण्या मान्य होण्यासाठी गेल्या 26 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची शासन स्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी आज navapur शहरातून जाणारा सुरत नागपूर राष्ट्रीय महामार्ग रोखला व रस्ता रोको आंदोलन केले. रस्ता रोको आंदोलन केल्यामुळे जवळपास 9 ते 10 किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. 9 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य करा, अन्यथा 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवसाला रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल, असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले. जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी के टी गावित, हिरामण पाडवी तसेच आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तब्बल 2 तास रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुपारी 12 वाजता navapur शहरातील जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या कार्यालयापासून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. भरत गावित, के टी गावित यांच्यासह आदिवासी बांधवांनी घोषणाबाजी करत देवळफळी भागातील नॅशनल हायवे येथे रस्ता रोको केला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित म्हणाले की, जोपर्यंत आमच्या 20 प्रकारच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत रस्ता रोको सुरू राहील. आंदोलकांच्या रस्ता रोकोने दुतर्फा वाहतूक कोंडी झाली. मागण्या मान्य न झाल्यास मागे हटणार नाहीत असा पवित्रा आंदोलक भरत गावित व के टी गावित यांच्यासह आंदोलकांनी घेतल्याने पोलिसांनी सर्व आंदोलकांना धरपकड करून पोलीस वाहनात बसवले. यावेळी माजी नगरसेवक जैनू गावित, अजय गावित, ॲडव्होकेट पमा सय्यद, हिरामण पाडवी, विजय ठाकरे, अरुण गावित, अजय गावित, दिगंबर गावित, भालचंद्र गावित, दिलीप आरजू गावित, जितेंद्र मावची आदींना पोलिसांनी ताब्यात घेऊन नॅशनल हायवे सुरळीत केला.